स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. तर या लवकर लवकर बहिणींनो, भावांनो आपल्या लाईव्हमध्ये. चला पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. लाईक करा, कमेंट करा.
हॉटस्पॉट कसं लावायचं?
या लवकर लवकर.
सांगा ना.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
कशात जाऊ? ह्याच्यात?
ते फिरायला लागले गोल गोल. चला लवकर लवकर या लाईव्हला पटापट पटापट.
मग बंद करा ना. जेव्हा असते स्वतःच तेव्हा लावत नाही.
म्हणलं थोडा वेळ बघू. लाईक करा. बाकी युट्यूब तुमचं. चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला.
बन जाओ दुल्हन में, तू मेरा सजन हो, मांगू ये दुआएं.
सर. सगळ्यांचं लाईव्हमध्ये लाईक कमेंट करा. काय चाललंय मग बाकी मंडळी तुमचं कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. चला लवकर लवकर या लाईव्हमध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. आणि सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. काय चाललंय मग बाकी सगळ्यांचं कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. लाईव्हवर या आपल्या लवकर लवकर. आपल्या फोनची चार्जिंग संपली राव, फोनमध्ये चार्जिंग संपलेले आहे. चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्ह. बन जाऊं दुल्हन मैं, ओए, ओए, ओए. तू मेरा सजन है. झाली का चाय पाणी यूट्यूब मंडळी सगळ्यांची? तर चला सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं बाकी कमेंट करून सांगा सगळ्यांनी. लर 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 लर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. या पटापट पटापट लाईक कमेंट करा. चला थोडी चार्जिंग आहे. अरे यार 4% चार्जिंग राहिली, सॉरी 14% चार्ज राहिलेली आहे. तर सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर यायचं, लाईक कमेंट करायच्यात. बाकी काय चाललं तुमचं कमेंट करून सांगायचं आहे. आपला लाईव्ह तुम्ही कुठून कुठून पाहता कमेंट करा. लवकर लवकर लाईव्हवर या. हो आता जेवणच करायचं आहे दादा. तुमचं झालं का जेवण? आमचं जेवण झालं. तुमचं जेवण झालं का? आम्हाला टाईम आहे अजून जेवायला, कारण की आम्ही जेवतो 10 वाजता.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला लाईक कमेंट करा. 4 जण आपला लाईव्ह पाहताय तर लाईक करा. चला लवकर लवकर पटापट पटापट. तुम्ही हो ओय ओय ओय. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं.
बाबू.
चला चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट येऊन.
18,000 झाले, 19 आले तिथं. मला वाटलं 19च आले.
काय
सबस्क्राईब.
मग किती आलते?
तिथे 19 आलं होतं ना.
चला पटापट पटापट या सगळ्यांनी पटापट आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्की कमेंट करून सांगा.
झाली का रे झोप?
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर.
दादा दात घास.
जिंदगी से जंग जीत लेंगे हम, बाजीगर तेरा साथ हो.
पंखा काऊन बंद केलाय? आला वास.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये लाईक कमेंट करा.
ए, पाणी तोंडात घेऊ नको ते. गांडूळ बिंडूळ मग.
हे या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी पटापट.
पाहिजे बघ.
हा, काय झालं मग? या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी पटापट पटापट. जिंदगी से जंग जीत लेंगे.
हो, तुम्ही खराब झाले.
चला.